काय बापा जमाना आला. आजकालच्या पोरीले सासू सासरे नाही पाहिजेत. नवरा आणि बायको आणि त्याची लेकरं, बस झाला बापा त्याचा संसार. सासू सासरे तर नकोच वाटतात. माझी मोठी सून चांगली आहे म्हणा, साजरी आहे साजरी आहे. आता तिच्या मायची तब्येत खराब आहे, मग काय जाणारच नाही का ते? लाईनीची बायको तो कधीच सैन नाही करत मले, कशीच सैन नाही करत. <coughs> काय करा बापा. पाहतो आता काही पाहतो, शांताच्या घरी जातो नाही तर शांतालेच म्हणतो की मला संध्याकाळी एखादी भाकर टाकून दे बापा. सोने येईन शाळेतून, त्याला भूक लागीन. <coughs> हा खोकला मोठा सतावून राहिला गड्या. <coughs>
अरे आबाजी, तुम्ही इथं कसे काय? काय झालं आबाजी, बरं नाही आहे का तुम्हाला?
कोण आहेस बापा तू? म्या ओळखलं नाही बापा तुले पोरी.
आबाजी, ओळखलं नाही का तुम्ही मला? मी प्रिया आहे ना, प्रिया. ते हे नाही का, गंगूबाई, गंगूबाईची सून आहे मी.
असं असं, गंगूची सून आहेस का तू? गंगूची. म्या काही पाहिलं नाही ना बाई तुले कधी, तर मला काही ओळखून येत तू. आता त्या लग्नात पाहिलं तर बा, त्यापासून काही पाहिलं नाही तुले.
हो हो, लग्नात पाहिलं असेल तुम्ही मला, बरोबर आहे ना. काय झालं आबाजी, काहून बसले तुम्ही ओट्यावर? का बरं, काकू घरी नाही आहेत काय? काकू काका कोणीच नाही का घरी?
नाही ना बाई, त्या सुनीता आहे की नाही, सुनीता काकू तुई, तिच्या आईची तब्येत खराब आहे, तर ते दोघं जण तिकडे गेले तिच्या आईले पाहायले, अन सोन्या शाळेत गेला. मग एकला पडून पडून मग काय करू घरात, मन नाही लागत, म्हणून ओट्यावर येऊन बसलो बापा.
हो का? काकूंच्या आईची तब्येत बरी नाही आहे का? हो का? मग आबाजी, जेवण केलं की नाही तुम्ही? काकू स्वयंपाक करून गेले होते की नाही?
आता काय सांगू या पोरीले. हो सांगतो बापा, कुठे दुसऱ्याला तकलीफ. गंगू असती तर म्हटलं असतं म्या, आता या सुनवारीले काय म्हणाव.
काय झालं आबाजी, जेवण केलं की नाही तुम्ही? काय विचार करून राहिले?
हो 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 बाई, जेवलो मी जेवलो. भाकर होती रातची, ती खाल्ली मी दुधात मोडून, जेवलो बा मी.
बाई, आबाजी बहुतेक खोटंच बोलून राहिले. असं वाटत नाही आबाजीच्या चेहऱ्यावरून आबाजीने जेवण केलं म्हणून. किती थकल्यासारखे वाटून राहिले आणि त्यांचा आवाज पण निघून नाही राहिला. आवाजही खोलखोल गेला, डोळे किती खोल गेले. आबाजी खोटंच बोलून राहिले. बहुतेक आबाजी जेवलेच नाहीत, पण आबाजीला वाटते काय सांगावं म्हणून आबाजी खोटं बोलून राहिले. असं करते, आबाजीला माझ्यासोबत घेऊनच जाते घरी आणि आबाजीला जेव घालते. तसा पण स्वयंपाक आहेच ना, भाकर म्हणतील तर भाकर पण टाकून देईन मी एखादी. काय वेळ लागते भाकर टाकायला. हो, आबाजीला नेते बाई घरी. आबाजी, चला बरं घरी चला बरं, माझ्यासोबत माझ्या घरी चला.
तुझ्या घरी? नाही हो बाई, तुझ्या घरी कायले आता? आता तो माय नातू सोन्या तो येईन ना आता शाळेतून, झाला त्याचा टाईम आता घरी यायचा. तो अजून मला पायात बशीन, मी त्याचीच तर वाट पायात बसलो बाई वट्यावर. मग आम्ही चाललो जाऊ आज ते घरी. तू जाय बा, जाय तू तुझ्या घरी जाय, तुझी सासू वाट पाहत असेल तुझी, जाय घरी जाय.
आबाजी, नाही ना, मला माहिती आहे तुम्ही जेवण नाही केलं, तुम्ही खोटं बोलून राहिले. तुमचा आवाज आणि तुमचा चेहराच सांगते की तुम्ही जेवण नाही केलं. चला आबाजी, मी तुम्हाला जेव घालते, चला बरं घरी. मला माहिती आहे तुम्ही जेवले नाही, तुम्ही खोटं बोलता.
नाही ना बा, खरंच ना, खरंच जेवलो मी. जाय तू, जाय बा, घरी जाय तुया.
आबाजी, चला ना आबाजी, चला, नाही तर मी तुमच्या घरी ताट घेऊन येईल मग.
अरे लेक, पोरगी तर मागच पडली आहे माया. बाई, आता तुझी सासू काय म्हणीन? हा, तू सूनवायरी आहेस. जाऊ दे, जाय तू. गंगू काही कोणी दुसरी नाही आहे, पण जाऊ दे, मी काही येत नाही बापा.
आबाजी, कोणी काहीच नाही म्हणत आबाजी, चला ना घरी चला. चला बरं, माझ्या घरी नाही काय नवरात्र बसलेला आहे, माझ्या सासूबाई पण घरी नाही, देवीवर गेल्या त्या. मग दिवा पाहायला कोणीच नाही घरी. मी इकडे आली होती ब्लाऊज टाकायसाठी, तर मला दिसते तुम्ही बसलेले, म्हणून म्हटलं चला ना आबाजी चला. मग चला मग दिवा, अजून दिवा आहे ना घरात, अखंड दिवा ज्योत लावलेली आहे माझ्या सासूबाईंनी, तिच्यावर लक्ष ठेवावं लागते मला. चला बरं लवकर, नाही तर मग मी घरी घेऊन येईन बरं ताट तुमच्यासाठी.
बरं बापा, चाल. तू काही ऐकशील नाही बाई व.
प्रिया, ओ प्रिया, माय बाई, कुठे गेली हो प्रिया? दारी लगे लायला होतं बाहेरून कडी कुलूपही लावलं नाही, कुठे गेली तर सांग बाई. आता माहित नाही का इले आपल्या घरी नवरात्र बसेल आहे म्हणून, कुठे हिंडून राहिली काय माहिती पोरगी. मी सांगून गेली नाही इले, म्हटलं बाई घट आहे बरं, जाऊ नको घटाले सोडून. हा, दाराचं लावून जाऊ दे बाई, नवरात्र बसेल असलं घरात की. सांग बरं बाई, आता कुठे गेली येशील बरं? या आबाजी या. हां, हळूहळू या आबाजी, हळूहळू या. हात पकड, हात पकडा माझा, हात पकडा ना माझा आबाजी, पडसाल ना, पाणी सांडलेलं आहे ना तिथे. या आबाजी या, बसा इथे बसा, सोप्यावर बसा. ओ my Priya, कुठे गेलती तू? तुला म्हटलं ना की आपल्या घरी घट बसेल आहे तर कावड लावून जाऊन ये म्हणून. हा, जाऊन ये असं देवाला एकटं सोडून कुठे गेलती? आणि काकाजी, काकाजी कुठे दिसले तुला? या ना काकाजी, बसा ना.
आई, मी आत्ताच गेली, आत्ताच गेली. मी माझं ब्लाऊज घेऊन गेली होती मंगला काकूच्या घरी शिलाई मारायसाठी. असं काय? मग काय एवढं अर्जंट होतं का तुला ब्लाऊजवर शिलाई मारणं आजच? मी आल्यावर जाती. आणि काकाजी कुठे दिसले तुले? काकाजी कसे काय आले? म्हणजे काही नाही आले म्हणा, चांगलं आहे आले या ना काकाजी. पण तसं म्हटलं अचानक कसे काय काकाजी ते संग आले म्हणून विचारून राहिली. आई, आबाजी एकटेच ओट्यावर बसलेले होते. काकू घरी नाही आहेत, काका घरी नाही आहेत, म्हणून मी आबाजीला घरी घेऊन आली. काहून, कुठे गेली सुनीता, मनोहर कुठे गेले? काकाजी घरी नाहीत काय?
नाही ना गंगू, ते सुनीताच्या आईची तब्येत नाही बराबर, ICUत भरती आहे. तर सुनीता आणि मनोहर गेले बापा इनबाईले पायाले. मी बसलो होतो एकला वाट्यावर. ये ती सून आली आणि मला म्हणे चला आबाजी घरी, चला आबाजी घरी. आणलं बापा जबरदस्तीनं मला हिनं.
असं असं. बरं झालं ना काकाजी आले मग तुम्ही. तुम्ही तसे तर काही येत ना, आम्हाला परकं समजता. आता आणलं की नाही माझ्या सुनीनं तुम्हाला, मग याच लागलं. हा नात सुनीच्या म्हटलं ना ऐकाच लागते. सुनीच्या म्हटलं ना ऐकत ऐकत तुम्ही. मी कधी म्हटलं असतं तर आले नसते, पण नात सुनीच्या म्हटलं ना आले की नाही पहा बरं. आणि जेवण जेवण केलं की नाही काकाजी?
हो हो, जेवण केलं, जेवण केलं ना. रातची भाकर होती, खाल्ली.
नाही आई, आबाजी खोटं बोलत आहे. आबाजी जेवलेच नाही आई, काकू सकाळीच गेल्या. मग आबाजी कसे काय जेवतील? आबाजी खोटं बोलत आहे. अन सोनू पण यायचे आहे ना शाळेतून, मग सोनू आले की मग आपल्याचकडे जेवतील आई. मी आबाजीला जेवण करायसाठी तर घेऊन आली. सांग आता काकाजी, दुसऱ्याचं घर आहे का हे? काहून खोटं सांगून राहिले मला? मी सून नाही का तुमची? हा, जशी सुनीता तशी मी. जाय बाई प्रिया, दे काकाजी वाढून आण बरं. बसा काकाजी, या सुनबाई आणते वाढून, बसा.
नाही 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 बापा, हा बा गंगू, मी काही खात नाही बापा ते. म्हणजे मी जेवलो, मला भूकच नाही आता. आणि तशी बी ते तुमच्या घरी पोळी असते तर ते मा पोटाला बाधते बापा. तुला माहित आहे गंगू, मी पोळी खातच नसतो ना.
मग भाकर टाकीन तुमची नातसून, चांगली गरम गरम भाकर टाकू बाई, चुलीवरची टाक लागलं तर काकाजीले. हा जाय मस्त भाकर टाक आणि भेंडीची भाजी आहे आणि दुधात चांगला काला मोडून आण, जेवतीन काकाजी गरम गरम. आणि सोन्या आला की सोन्या इकडे चिन जेवायले. बसा ना काकाजी, एवढं काय सुनीता घरी नाही ते एखादे चालले ते माया घरी. हा मी काय तुम्हाला जुनच तर घातलं काय? बरं झालं ते प्रियाला तुम्ही दिसले, प्रियानं आणलं. चक्कर गिक्कर आला, काय झालं, उपाशी कशाला राहता?
नाही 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 नाही, तसं काही नाही आहे, तसं काही नाही बापा. आता काय मला भूक तर काही नाही आहे बापा, पण आता ते तू जबरदस्त करून राहिली तर काय रे मग, जे असेल तेच दे बाई, राहू दे, जे असेल तेच दे, काही नको त्रास देऊ त्या पोरीला भाकर टाक्याचा.
त्यात कायचा त्रास? काही त्रास नाही आहे. कोणतेच कामं असतात, टाकते ती. टाक व प्रिया, जाय. हो हो, बसा आबाजी, बसा तुम्ही. मी आणते तुम्हाला गरम गरम भाकर टाकून आणते आणि मस्त दूध आणते. आबाजी, कळण्याची भाकर टाकू का साधी टाकू?
नाही बापा, साधीच टाक. कळण्याची नाही सहीत पचत आता वयामानानं. पचत नाही बाई पोटाले कळना. साधीच टाक जो. आणि हा पाय पतली चितली टाक जो बापा. एकच टाक मापुरती. तुम्ही कोणी खात असाल तर टाका तुम्हाला, पण मला एकच टाक.
बरं बरं, आणते आबाजी, पटकन आणते. हा, बसा तुम्ही. पाणी आणू का तुम्हाला? अन्न जाणं, पाणी आणणं. किती ऊन तपून राहिलं, तहान लागली शिंद काकाजीले. जाय आण पाणी आण पहिले, मग भाकर टाक. या काकाजी, बसा बसा, आरामशीर बसा, या सोप्यावर बसा.
तुई सून गंगू लय साजरी आहे. पोरगी लय मस्त आहे गड्या. आ नशीबच उघडलं तुय गंगू. चांगली सून भेटली तुले या काळात.
हो, त्या बाबतीत मी नशीबच काढलं काकाजी. आता ते शांताबाईनं संबंध करून दिला, पण आता कशी निघेन हे तर नशिबाचा भाग असते. कोणी काय कोणाच्या पोटात धसते, संबंध कोणी बोटाने दाखवते, पण ते आता कसं असते, कोणाच्या पोटातलं कोणाले माहीत नसते काय गुण आहेत. पण त्या बाबतीत मी भाग्यवान आहो. माझी सून खरंच चांगली आहे काकाजी. घरच्याची करते, दारच्याची करते, सगळ्याला जीव लावते. चांगली आहे, गरिबाची पोरगी आहे पण चांगली आहे.
गरीब काय श्रीमंत काय, आ परिस्थिती काय बापा गंगू, ऊन सावलीसारखी असते. परिस्थितीचं काही नाही, पण संस्कार, संस्कार, स्वभाव हे आपल्या संगच जाते. तो गुण तिच्या अंगात आहे. नम्रता आहे, मोठ्याचा मान सन्मान सगळं काही आहे. पाहिलं ना, मी आता जबरदस्तीनं आणलं मले, चला आबाजी, चला आबाजी. असं नाही, शेजारचा बुडा आहे तर कोणी कोणाकडे पाहत नाही, पण खरंच चांगली पोरगी आहे. मला जबरदस्तीनं आणलं. आणि माई सून, मी स्वतःची सून मला पाणी पाजत नाही. काय भाग्य आहे पाय ना माय. मंदा आ लाईनी सून, श्यामची बायको. आता मोठी तर गेली, तिच्या मायच्या भेटीला गेली, जाणारच नाही का ते? लाईनीनं लाईनी तर पाणी विचारत नाही, पाणी विचारत नाही. भल कशी बेकार निघाली बाप्पा श्यामची बायको, माई लाईनी सून भल कशी बेकार निघाली.
हो काकाजी, मंदा ना घमेंड आहे, घमेंड आहे तिले, गर्विष्ठ आहे तुमची लाईनीसून मंदा, लय गर्विष्ठ आहे. बापाच्या घरच्या प्रॉपर्टीचे गर्व आहे तिले, म्हणून एवढी मज्जावली ते. कोणासंगच चांगली नाही बोलत ते, कोणासंगच नाही, घरच्याही संग नाही, दारच्याही संग नाही.
कायचा गर्व हो बाई पत्राचा? काय एवढं नाही आहे तिच्या बापाच्या घरी जेवढं सांगते तेवढं. आता असं आहे, आपण म्हणत नाही, पण ते जाऊ द्या, शब्दानं शब्द वाढते. आता आपले दिवसच किती राहिले, काय नादी लागत बसा कोणाच्या. ती तिच्या संसारात सुखी आहे, बस झालं. बुड्याची तकलीफ होती त्याईले, म्हाताऱ्या माणसाची तकलीफ कोणालाही होती. जाऊ दे, आता किती आयुष्य राहिलं माय असं, आज जाऊ तर सकाळून नाही, काय नादी लागतो. म्हणून मी दुर्लक्ष करतो. आपलं काही राहिलं नाही ना आता. आता मोठी सून मुळातच चांगली आहे, पहिलेपासून तिनं आट काढला सगळीचा. आता असं आहे बाई, आता आपापले स्वभाव असतात.